राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओला पूर्ण बघा आणि आवडलं ना, आवडलंच तुम्हाला व्हिडिओ, कारण की खूप उन्हामध्ये उभा राहून मी व्हिडिओ बनवतोय. खूप कृपया करून चॅनलला ना सबस्क्राईब करा, माझं मनोबल वाढेल आणि व्हिडिओला लाईक नक्कीच करा. भावांचे कमेंट आहेत की त्यांना दुबईला ड्रायव्हरचं काम पाहिजे, तर मी प्रयत्न करतो जी काय माहिती असेल मी ते तुम्हाला सांगण्याची. तर तुम्ही कृपया करून व्हिडिओ पूर्ण बघा भावांनो. आणि खूप मेहनत करून, खूप खूप मेहनत करून, खूप ना पाणी पिऊन पिऊन मी व्हिडिओ बनवतोय आणि खूप घामाघाम झालोय मी. खूप गरमी आहे, शारजामध्ये उभा आहे, गॅरेजला आलेलो आहे गाडी सर्व्हिस करण्यासाठी. तर भावांना नक्कीच यार चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्कीच करा. मला माहिती आहे का ड्रायव्हरला पगार किती आहे दुबईला? मला वाटतं मी भरपूर व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, परंतु आज नाही, ह्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगतोय. माईक खराब झाला आहे माझा गाडीमध्ये ठेवून ठेवून ना, त्याच्यामुळे आता तुम्हाला आवाज कसा येईल ते माहिती नाही आहे. गरमी खूप आहे ते आणि त्याच्यामुळे कोणी दिसत नाही जास्त. 12 ते 4 काम बंद आहे. आपण समजून घेऊ की ड्रायव्हर किती प्रकारचे असतात. अरबिकचं घर असेल किंवा इंडियन फॅमिली असेल किंवा कुठली तरी देशातली फॅमिली असेल, तर त्यांचा एक ड्रायव्हर आणि एक असतं कंपनी ड्रायव्हर. जसं मी कंपनी ड्रायव्हर आहे. आता याच्या पहिले आता समजून घ्या की काम कुठलं चांगलं आहे, कुठला ड्रायव्हर चांगला आहे. माझ्या मतानं मी तुम्हाला सांगेल की कंपनी ड्रायव्हर चांगला आहे. कंपनी ड्रायव्हर म्हणजे कसं, एक टायमिंग असतो ड्युटीचा, म्हणजे सकाळी 7ला जायचं आहे, संध्याकाळी 7ला घरी यायचं आहे किंवा 5ला घरी यायचं आहे, 8 तास ड्युटी करायची आहे, नंतर तुम्हाला ओव्हर टाईम मिळेल. हा झाला कंपनी ड्रायव्हर. तो होम ड्रायव्हर. होम ड्रायव्हर म्हणजे कसं, मोठा घर असेल त्या घरामध्येच तुम्हाला रूम वगैरे देतील, तिकडंच तुम्हाला राहायचं, तिकडंच जेवण वगैरे तुम्हाला मिळेल. परंतु तिथं कसं माहिती आहे का, बांधल्यासारखं राहील. 24 आवर्समध्ये तुम्हाला काम असणार आहे, तुम्हाला सुट्टी वगैरे भेटणार नाही आहे. एखाद्या सरला तुम्ही घेऊन आलात घरी, लगेच त्याचा मुलगा किंवा त्याचे बायको किंवा त्याचा परिवारामधला कोणी पण बोलेल, चला मार्केटला जायचं आहे, चला दुबईला जायचं आहे, चला. म्हणजे हा एक ड्रायव्हर झाला. याच्यामध्ये ओव्हर टाईम वगैरे मिळत नाही. फक्त फायदा काय आहे तुम्हाला की घरामध्ये असलं ना तर तुम्हाला जेवण वगैरे मिळतं, राहण्याची सुविधा वगैरे देतात ते, राहायची सुविधा असती आणि तुम्हाला राहावं लागेल चांगलं त्यांच्यासोबत. आणि तुम्हाला भाषा पण आली पाहिजे, ठीक आहे, एक तर अरबिक आली पाहिजे किंवा इंग्लिश वगैरे तुम्हाला आली पाहिजे बोलता. तिसरा ड्रायव्हर आहे की जो पर्सनल ड्रायव्हर. पर्सनल ड्रायव्हरमध्ये कसं आहे, एखाद्या मॅनेजर किंवा सरला किंवा एखाद्या शेट याला तुम्हाला साईटवरती सोडायचं आहे, त्याच्या ऑफिसला सोडायचं आहे आणि त्याची वाट बघायची आहे पार्किंगमध्ये, तो येणार आणि मग तुम्हाला परत घरी घेऊन जाणार. तर त्याच्यामध्ये कसं असतं, तो वेगळं तुम्हाला रूम भेटणार, रूम देणार तुम्हाला, म्हणजे बेड पेस वगैरेवरती तुम्हाला राहावं लागेल जाऊन. तर सगळ्यात चांगलं कंपनी ड्रायव्हर आहे. कंपनी ड्रायव्हरमध्ये तुम्हाला कंपनी रूम वगैरे देते, ओव्हर टाईम वगैरे देते. तुम्हाला इंग्लिश आली तरी पण काम आहे, इंग्लिश नाही आली तरी काम आहे. अरबिक इकडे लोक असतात, जे स्थानिक लोक, जे अरबिक लोक असतात, त्यांच्या घरामध्ये जर तुम्ही काम केलं ना तर तुम्हाला एक तर तुम्ही जर शाकाहारी असले ना तर तुम्हाला ते काम जमणार नाही, कारण की हे लोकांचं जेवण तुम्हाला माहिती आहे. आणि दुसरी गोष्ट ना, काही लोक काय करतात, रिलिजन म्हणजे त्यांना त्यांचाच ड्रायव्हर हवा, जास्त करून असं असतं. आणि पर्सनल ड्रायव्हरमध्ये असलं ना तर तुम्हाला इंग्लिश वगैरे आलीच पाहिजे, म्हणजे क्लायंट वगैरे असतात किंवा एखाद्या हॉटेलमध्ये जे तुम्हाला पिकअप अँड ड्रॉप करायचं आहे किंवा तर त्याच्यासाठी तुम्हाला इंग्लिश आलीच पाहिजे. कंपनी ड्रायव्हरसाठी तुम्हाला काहीच आलं नाही पाहिजे, तुमच्याकडे लायसन्स फक्त पाहिजे. मॅन्युअल लायसन्स, 3 नंबर लायसन्स असतं. जर ऑटोमॅटिक जर तुम्ही घेतलं तर कंपनीमध्ये जास्त करून manual licence driver manual licence असलं ना तर त्यांनाच जास्त करून कामाला घेतात. तर तुम्हाला ना लायसन्स तर इकडं आल्यावरतीच तुम्हाला बनवावं लागतं. तुम्ही जर दुबईला आलं पाहिजे तुम्ही, तेव्हाच तुमचं लायसन्स बनतं. तुम्ही भारतामधनंच ड्रायव्हरच्या कामासाठी इकडे येऊ शकत नाही. सौदी वगैरेला कसं आहे, तिकडे तुम्ही येणार आणि मग ते लोक लायसन्स तुमचं बनवून देणार आणि तुम्हाला कामाला ठेवणार. परंतु दुबईचं लायसन्स कसं असतं की ते पर्सनल लायसन्स असतं. तुम्हाला स्वतःच्या खर्चानं, तुम्हाला स्वतःच्या पैशानं तुम्हाला ते लायसन्स घ्यावं लागतं. आता याच्यामध्ये तुम्हाला पगार पण मी सांगतो, कारण की तुम्हाला पगार बी माहिती पाहिजे ना. हे बघा, कंपनी ड्रायव्हरमध्ये काय आहे, 1800पासनं तर 2500 धरम किंवा 3000 धरम पण कंपनी पगार देते. हाऊस ड्रायव्हरसाठी तुम्हाला 2200 ते 1800पर्यंत पगार देते. हाऊस ड्रायव्हरमध्ये काही लोकांचा म्हणजे विजा वगैरे फ्री असतो, कंपनीचा ड्रायव्हरमध्ये पण विजा फ्री असतो. पर्सनल जर तुम्ही ड्रायव्हर असेल, हॉटेल वगैरे किंवा हॉटेलमध्ये पिकअप अँड ड्रॉप काय करायचं असेल किंवा असं काही ड्रायव्हर असेल तर याच्यामध्ये 3000 4000 धरमपर्यंत पण पगार आहे. जसं एक एमिरेट्स ग्रुप आहे, जसं एअरपोर्टवरनं काही क्लायंट कोणी फिरण्यासाठी दुबईला येतं तर त्यांना एअरपोर्टवरनं घ्यायचं आहे आणि हॉटेलमध्ये पिकअप करायचं, म्हणजे पिकअप अँड ड्रॉप. त्याच्यासाठी तुम्हाला इंग्लिश आले पाहिजे. त्याच्यामध्ये 4000 4500 धरमपर्यंत पण पगार आहे. ठीक आहे, कंपनी ड्रायव्हरमध्ये एवढी काही पगार नसते. कंपनी ड्रायव्हरमध्ये फायदा हेच आहे की तुम्हाला टायमिंगनुसार ड्युटी असते. तुम्हाला दाढी ठेवायची ठेवा, मिशी ठेवायची थोडं ठेवा, तुम्हाला कसे कपडे घालायचे, म्हणजे तुम्हाला कसं राहायचं, तुम्हाला काय ते गाडी तुमच्या अंडरमध्येच असणार आहे. कंपनी ड्रायव्हरमध्ये हा फायदा आहे. जसं मी काय सांगतो ना, मला अनुभव आहे ना, मी पण तेच काम करतोय. आता मी याच्यामध्ये पगार ना सगळ्यात जास्त करून ना जो पिकअप आणि जो ड्रॉप करणारा जो ड्रायव्हर असतो ना, पण त्याला इंग्लिश आली पाहिजे आणि प्रोफेशनल पाहिजे, गुड लुकिंग पाहिजे तो. म्हणजे हॉटेलमध्ये बाहेरच्या देशातले क्लायंट येणार आहेत हॉटेलमध्ये, तर ते पिकअप अँड ड्रॉपसाठी शिक्षण चांगलं पाहिजे तुम्हाला, इंग्लिश म्हणजे चांगलीच आली पाहिजे तुम्हाला बऱ्यापैकी. कंपनीच्या ड्रायव्हरसाठी काही तुम्ही अंगुठा छाप जरी असले ना तुम्हाला काही गरज नाही, फक्त तुमच्याकडे लायसन्स हवं. आणि पगार ओव्हर टाईम वगैरे करतात काही कंपनीमध्ये, तर 3000 धरमपर्यंत 3500 धरमपर्यंत पगार मिळते. काही काही कंपन्यामध्ये ओव्हर टाईम नसतो चालू, तर मग जेवढी पगार असली तेवढी तुम्हाला पगार मिळते. ड्रायव्हर जर असेल आणि जर तुम्ही जर मुंबई पुण्यामध्ये जर तुम्ही ड्रायव्हिंगचं काम करत असेल तर मला कमेंटमध्ये कळवा की ड्रायव्हरला आता पगार किती आहे भारतामध्ये. मी तर तुम्हाला इथली पगार सांगितली. जर व्हिडिओ आवडला असेल ना भावांनो, कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.